छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवछत्रपती ग्रामविकास तरुण मंडळ शावळच्या वतीने शिवजयंती दरवर्षी मोठ्या प्रमाणात करता येते. या वर्षीची शिवजयंती साजरी करण्यासाठी आज फोटो पूजन करून मूर्ती स्थापना करण्यासाठी जय्यत तयारी सुरू असताना तुम्हाला इथे दिसून येते. शावळ ग्रामपंचायतीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं फोटो पूजन करण्यात आले. त्यावेळी अनेक सदस्य आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यावेळेस त्यांनी आपले मनोगतसुद्धा व्यक्त केले.
हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचे आज एकोणीस फेब्रुवारी दिवशी जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. आपल्या शावळ गावामध्ये गेल्या तीन वर्षापासून अतिशय उत्साही वातावरणामध्ये आणि सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने एकजुटीने भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करून आपल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये एक शावळ गावामध्ये आदर्श शिवजयंती म्हणून साजरा करू राहिलेत. ते प्रमुख पाहुणे सुद्धा आपल्या गावचे कौतुक करून गेलेत की एवढा मोठा एवढा व्यवस्थित सर्व आपल्या बहिणींना बोलावून त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करून आपल्या गावचं एक वैशिष्ट्य दाखवून दिलेत. त्याबद्दल आपल्या गावच्या वतीने सर्व आजूबाजूच्या गावांना आम्ही एक आवाहन करतो, विनंती करतो, सर्वांनी या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावून कार्यक्रमाला शोभा वाढवावीत ही आपल्या गावच्या वतीने विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
असेच नवीन अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.